ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
नणदीवाडी येथील श्री मरगुबाई देवस्थान वास्तुशांती प्राणप्रतिष्ठापना व कळसारोहण समारंभ उत्साहात. चिकोडी तालुक्यातील नणदीवाडी येथील श्री मरगुबाई देवस्थान मंदिराचा जीर्णोद्धार सोहळा व वास्तुशांती होमविधी, देवीच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना व कलशारोहण समारंभ शुक्रवार दिनांक नऊ रोजी सकाळी परमपूज्य श्री सद्गुरू डॉक्टर अभिनव ब्रह्मानंद महास्वामीजी, श्री गुरुदेव आश्रम परमानंदवाडी, परमपूज्य श्री कृपानंद महास्वामीजी, काडसिद्धेश्वर मठ जारकीहोळी, तसेच परमपूज्य श्री डॉक्टर श्रद्धानंद महास्वामी, श्री शिवानंद मठ गीताश्रम सदलगा यांच्या अमृत हस्ते मूर्ती प्रतिष्ठान व कळसारोहण कार्यक्रम संपन्न झाला.
यावेळी परमपूज्य श्री मणिरंजन जगद्गुरू पंचम श्री शिवलिंगेश्वर महास्वामीजी, जगद्गुरू श्री दुरदुंडेश्वर सिद्ध संस्थान मठ निडसोशी यांचे सानिध्य लाभले. तसेच या भागाचे आमदार गणेश हुक्केरी तसेच सरकार अजितसिंह निंबाळकर तसेच विजयसिंह देसाई सरकार यांची उपस्थिती होती. दरम्यानच्या काळात मूर्तीचे ग्राम प्रदक्षिणा, आंबील घागर मिरवणूक, कुंभमेळा, दुर्डीचा कार्यक्रम, हालसिद्धनाथ पालखी सोहळा इत्यादी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. या मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी विधान परिषद सदस्य प्रकाश हुक्केरी व आमदार गणेश हुक्केरी यांच्या आमदार फंडातून व गावकऱ्यांच्या श्रमदान व देणगीतून हे मंदिर साकारण्यात आलं आहे. यावेळी गावातील व परिसरातील भाविक उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी संपत थोरात, नणदी.